मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. आज बऱ्याच स्त्रिया उपवास करतात. बहुतेक ह्या अलेक्झांड्रिन पॅरट जो मोठ्या आकाराचा आहे तो आणि रोज रिंग पॅरट जो छोट्या आकाराचा आहे त्यांचाही उपवास दिसतोय, कारण दोघंही पिंपळाची फळं शोधून ते खाण्यात मग्न झालेले आहेत. आणि फळं खाल्ल्यावर लगेच आपली चोचही ते साफ करतायत. स्वच्छतेची किती काळजी आहे बघा.